मानवता प्रतिष्ठान आयोजित गरिबांची दिवाळी हा कार्यक्रम सारणवाडी वाशाला येथे थाटामाटात संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मानवता प्रतिष्ठान आयोजित गरिबांची दिवाळी हा कार्यक्रम सारणवाडी या कसारा भागात असलेल्या वाडीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. दरवर्षी मानवता प्रतिष्ठानकडून मानवता हाच धर्म हा उद्देश समोर ठेवून वृक्षारोपण, रक्तदान शिबिर यासारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच एक असलेला महत्त्वाचा असा कार्यक्रम म्हणजे गरिबांची दिवाळी. या कार्यक्रमामध्ये आदिवासी भगिनींना भाऊबीज म्हणून साडी पातळ भेट म्हणून दिली जाते. तसेच आदिवासी बंधूंना फराळ व विद्यार्थ्यांना शैक्षणिक वातावरणात टिकून ठेवण्याच्या उद्देशाने शैक्षणिक वस्तू भेट स्वरूपात दिल्या जातात. यावेळी देखील पन्नास आदिवासी महिला भगिनींना भाऊबीज करून साडी पातळ भेट स्वरूप देण्यात आल्या. तसेच पंचवीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तू भेट देण्यात आल्या. कार्यक्रमाकरिता वाशाला ग्रामपंचायतीचे उपसरपंच अनिल धानके, सरपंच बबन केव्हारी, सदस्य भाऊ वाघ, सदस्य संपत धानके, दिगंबर धानके, उपसरपंच कुणाल धानके, धसई विभाग विकास मंडळ अध्यक्ष रवींद्र लकडे, उपाध्यक्ष रवींद्र दुधाळे, उद्योजक पद्माकर आगिवले, निवृत्त शिक्षक आनंदकुमार रामनरेश सर, आरपीएफ पोलीस कर्मचारी हर्षला भोईर, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा शहापूरचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर चंदे, उपाध्यक्ष अनिल भोईर, सहसचिव निलेश विशे, सहसचिव विलास विशे, नितेश पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मानवता प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रसाद फरडे तर सूत्रसंचालन दिलीप मोरे यांनी केले.